शेतकरी बंधू नमस्कार. एक बेडपासून आपण गांडूळ खत निर्मिती प्रकल्पाला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. अर्थात पूर्णपणे गांडूळचा बेड हा आपला भरून त्या ठिकाणी झालेला आहे आणि आता वेळ आली आहे यामध्ये आपले गांडूळ कल्चर जे आहे म्हणजे गांडूळचं बीज आहे त्या ठिकाणी सोडायची. सकाळीच आपलं बीज त्या ठिकाणी पार्सलच्या सहाय्याने आपल्याला त्या ठिकाणी इथं आलेलं आहे आणि पूर्ण बीज आपण यामध्ये टाकणार आहे. आता हे पूर्ण गांडूळ म्हणजे ॲसिना फेटिडा हे व्हरायटी त्या ठिकाणी आपण आणलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं हे व्हरायटी आपल्या या उष्ण तापमानात त्या ठिकाणी साथ देते आणि खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये जे कडक ऊन त्या ठिकाणी तापते त्याला सहनशीलता म्हणून ॲसिना फेटिडा ही व्हरायटी खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. सायंकाळी आता सहा वाजलेले आहेत, आपण सात वाजता हे पूर्णपणे गांडूळ या बेडमध्ये त्या ठिकाणी टाकणार आहे. एका बेडसाठी साधारणतः तीन साडेतीन किंवा चार किलोपर्यंत सुद्धा आपण गांडूळ त्या ठिकाणी टाकू शकता. आपण तीन किलो गांडूळ त्या ठिकाणी या बेडसाठी आणलेला आहे. नवीनच सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे, पहिलाच बेड आहे आणि बरीचशी माहिती, बरेचसा अनुभव या बेडमधून त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे आणि तोच अनुभव इतर शेतकऱ्या बांधवांना देण्यासाठी त्या ठिकाणी आपण तत्पर आहोत. हे काळ्याची सेवा म्हणा किंवा एक पोल सेंद्रिय शेतीकडे म्हणा म्हणून गांडूळ खत निर्मिती प्रकल्प त्या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे. याचे बरेचसे व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर त्या ठिकाणी आता येत राहतील आणि इंस्टाग्रामवर सुद्धा याची माहिती त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण करू. मग शेतकरी बांधवांना कामाची माहिती मिळावी, वेळेवर मिळावी आणि योग्य माहिती मिळावी हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. धन्यवाद. अशा माहितीकरता इंस्टाग्रामला फॉलो करा. जय जवान जय किसान.